सर, काय प्रोजेक्ट आहे आज? आज या ठिकाणी या लाभार्थींना एकत्रित केलेलं आहे. काय प्रोग्राम आहे आणि कोण पाहणी करण्यासाठी येणार आहे?
अ, केंद्र शासनाची अ, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे आणि प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत पिंजरा मत्स्य संवर्धन या योजनेअंतर्गत या ठिकाणी आपण मागच्या बाजू बाजूला बघ बघू शकतोय की मोठ्या प्रमाणात केज कल्चरचे प्रकल्प या ठिकाणी डिंबे जलाशयामध्ये स्थापित करण्यात आलेले आहेत आणि या प्रकल्पावरील अ, अ, जे लाभार्थी आहेत तेही या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रत्येक लाभार्थ्याचं काय अ, त्यांचं मनोगत आहे किंवा त्यांचा अनुभव काय आहे आणि त्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे, त्यांनी इतरांना कशा पद्धतीने रोजगार दिलेला आहे आणि ते प्रकल्प कशा पद्धतीने राबवत आहेत की जेणेकरून कोणत्या प्रकारचे मत्स्य प्रजाती त्यांचं स ते या ठिकाणी संवर्धन करतायत, त्याला कशा प्रकारे खाद्य दिलं जातंय, त्याची कशा प- प्रकारे त्याचं व्यवस्थापन करतायत, हे त्यांच्याच अ, कडून हे जाणून घ्यायला आम्ही या ठिकाणी आलोय. आणि <clears throat> थोड्याच वेळात अ, महाराष्ट्र राज्याचे अ, जे मत्स्य व्यवसाय विभागाचे सहआयुक्त आहेत डॉक्टर श्री युवराज चौगुले साहेब, तर तेही या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत या संपूर्ण प्रकल्पांची पाहणी या ठिकाणी होणार आहे आणि ते या ठिकाणी सगळं सर्व लाभार्थींशी संवाद साधणार आहेत.
अ, मी वैशाली गणेश मेंगडे. अ, हा जो प्रोजेक्ट चालू आहे अ, हा प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. तर हा गेल्या सहा महिन्यापासून आम्ही याच्यावर काम करतोय. अ, तर याच्यामध्ये अराउंड अठरा पिंजरे आहेत, ज्याच्यामध्ये अ, तीन आहेत ते अ, अ, नर्सरी केज टाईप आहेत आणि पंधरा आहेत ते ग्रो ग्राउटचे आहेत. आणि याच्यामध्ये आम्ही अराउंड सेवन्टी टू थाउजंड बीज टाकलेले आहेत, बहात्तर हजार बीज टाकलेले आहे, ज्याच्यामध्ये एक तिलापिया जातीचा आहे आणि एक फ- पंगास नावाच्या पंगास जातीचा आहे. आणि अ, याच्यासाठी आपण एक फ्लोटिंग बोटही याच्यावर हे बनवलं, फ्लोटिंग हाऊस बनवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण खाद्य वगैरे अ, साठवून ठेवतो. याची क्षमता अराउंड दोन टनापर्यंत आहे. आणि अ, आता जे आपण अ, बीज याच्यात टाकलेलं आहे तर ते अ, रायपूरमधून आणलेलं आहे आपण. अ, मत्स्य खाद्यही तिथून आणलेलं आहे, मत्स्य बीजही तिथून आणलेलं आहे. आणि आता ह्या प्रोजेक्टमध्ये जे आपलं ब- बीज तयार होत आहे तर याची अराउंड दोनशे ग्रॅमपर्यंत त्याचं वजन झालेलं आहे आणि याच्यामधून आपल्याला अराउंड पन्नास टनापर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे. आणि हे हे जे आहे तर याच्यात जो खर्च आहे आपल्या प्रोजेक्टचा अराउंड हा चौपन्न लाखाच्या दरम्यान खर्च आहे. तर आजपर्यंत आपल्याला म्हणजे मला तरी बत्तीस लाख चाळीस हजारापर्यंत या प्रोजेक्टवर आपल्याला सरकारकडून अनुदान मिळाले प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत. त्यामुळे मी स्पेशली आपल्या प्रधानमंत्री साहेबांचं, नरेंद्र मोदी साहेबांचं अ, मनापासून धन्यवाद मानते की त्यांच्यामुळे आज आपल्याला सगळ्यांना हा रोजगारही मिळू शकतोय आणि एवढ्या चांगल्या प्रोजेक्टवर कामही करण्यात मिळत आहे. आणि आज अ, जे मत्स्य सं अ, मत्स्यसंपदेमुळे केज कल्चर होत आहे, ते एक मत्स्य चांगल्या प्रकारचं मत्स्य अ, लोकांना खायला मिळेल, ते एक आहे. आणि ह्या प्रोजेक्टसाठी जे आपल्याला अनुदान मिळाले आणि सगळ्यांचा सपोर्ट मिळाला, त्यामुळे हा जो अवघड प्रवास होता हा नक्कीच सुखकर झाला आहे. त्याच्यामुळे या स- अ, सगळ्याच टीमचं मी मनापासून धन्यवाद मानेल. Thank you.